हेच ते नदीपात्र आहे सिंदफणेचं. आपण पाहतोय की हीच ती सिंदफणा आहे की सिंदफणेला जो महापूर आला, या महापुरानंतर आपण पाहिले की जे शेतकऱ्यांचं नुकसान आहे हे प्रचंड प्रमाणात झालेलं आहे. म्हणजे जी काही जुनी मंडळी आहेत ती सांगतात की आजपर्यंत एवढा पूर ह्याला कधीच आला नाही आणि जो काही महापूर आला तर यामध्ये खूप मोठं नुकसान झालं. म्हणजे आपण ते हाजीपूर गाजीपूर परिसरातून जी काही सिंदफणा वाहते त्या परिसरात त्या पुलावर आहोत. जर तुम्ही समोरच्या बाजूला बघितलं की इथले लाईटचे पोल सुद्धा वाहून गेलेले आहेत. अं, यामुळे येथील जी मंडळी आहे दोन दिवसापासून अंधारातच आहे. अं, येथील काही मंडळी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण. आपण पाहतोय की हे खूप विदारक चित्र पाहायला
विदारक म्हणजे आमच्या आयुष्यात पहिलीच वेळ आहे की एवढं पाणी येणं आणि एवढी नुकसान होणं, कारण जमिनी सुद्धा वाहून गेल्या. कारण पाणी पात्रात तर ब- मावलंच नाही, पण एकदम हे काड्या मंदिर मा- हा- हनुमान मंदिरापर्यंत पाणी आणि इकाड्या हनुमान मंदिरपर्यंत म्हणजे एक किलोमीटर दीड किलोमीटरचा व्यास त्या पाण्यानेच व्यापला. म्हणजे कुठं जमीन आहे हे सगळं समुद्रासारखं वाहता समुद्र दिसला आम्हाला, म्हणजे एक स्वप्न पाडल्यासारखं असा विषय झाला.
मिळालं. लाईट सुद्धा नाही,
आणि लाईट तर पोल तर पूर्णच पडलेत. आता पाणी प्यायचं कसं, दळण दळून आणायचं कुठून, कसं आणायचं, रस्ते दुभंगलेत, कॉन्टॅक्ट संपलेला आहे. आता ते रस्ते कधी व्हायचे, म्हणजे जलजीवन म्हणजे जनजीवन जे आहे विस्कळीत झालेलं आहे आमचं.
दिसतंय.
इतकी परिस्थिती आहे.
काय काय नुकसान काय सांगता येईल बरं, काय नेमकं?
नुकसान आता पिकाची तर झालीच, पिकाची हो झाली ती झाली ती झाली, पण ते जमिनी वाहून गेल्यात.
हो.
जमिनीची भर कशी करता येणार, एकदम म्हणजे वाहून गेले ते मातीसहित अशी परिस्थिती. आणि ज्या विहिरी आहेत अशा विहिरी बुजाल्यात गाळाने. आता तुम्ही शासन काय करतंय की त्याचे कडे तुटलेत का, कुठं वाकल्यात का, जमिनी विहिरी कुठं वाकत असतात का, विहीर कडे कुठं तुटून जमिनीतून जाताना का, असं कसं होईल? आता त्याचे गाळाने त्यांनी बुजतात. आज नवी विहीर खांद्यासारखा खर्च होतो त्याचा. गाळ काढायचा सोपा गोष्ट सोपी गोष्ट नाही. नवी विहीर खांदलेली बरी, पण गाळ काढायला अवघड जातो शेतकऱ्याला. इतकी परिस्थिती बिकट आहे. शेत काम करताना कळतं माणसाला.
तर काय सरकारचं कोणी येऊन गेले?
सरकारचे आता सकाळी आमदार येऊन गेले आणि बाकी काय तलाठी, कृषी सेवक, पुन्हा ते आपले ग्रामसेवक, असे हे दोन तीन लोक.
बर,
आता काय ग्रामीणला कोण दुसरे, आणि जर कॉन्टॅक्ट तुटला या झालाच रस्ता नाही तर काय सरकारला तरी काय म्हणा कुठून येतील.
काय मागणी असणार आहे सरकारकडे?
आता फक्त आम्हाला भरीव निधी पाहिजे की बा लोकांना किमान स्वतःचं जीवन हे वर्षभर तरी चांगलं चालता यावं, की चांगलं कर्जबाजारी होऊ नये. जे कर्ज आहे ते कर्ज सुद्धा माफ व्हायला पाहिजे शेतकऱ्याचं, हे सगळ्यात महत्वाचं आहे. कारण कर्ज त्यासाठी काढायला ह्या आशावर हे पीक आलं की आपण फेडू, थकीत आलेले कर्ज. आणि असंच जर साधं जर हे केलं तर बँके आम्हाला उभा करणार, थकले की आम्हाला बँके कर्ज देत नाहीत.
बर.
आमचं सगळं म्हणजे म्हणजे कुठं हेच राहिलं नाही पोझिशन की बा ह्यांना कर्ज द्यावा म्हणून.
हम्म.
जनावरांचं काही नुकसान?
जनावरांचे ह्या गावामधून काही गेलेलं नाही जनावर, कारण आमचं गाव थोडं उंचीवर आहे, त्याच्यामुळं काय जनावर गेलं, पण कांदा चाळी मात्र वाहून गेल्या. हा, कांद्यासहित गेलं ते वाहून, अशी परिस्थिती. सोलर गेले काही, म्हणजे ह्या जी परिस्थिती अशी झाली, आता हे कशी कशी शासनाने आ- हे करायचे आणि गा हे कसं आमच्या आशा पुसायच्यात, हे की आम्हाला समाधानकारक हे आमचं काम आम्हाला शेतकऱ्याला हेच नाही, जेवढे सिंदफणाकडचे असतील किंवा कु- कुठं ज्या पाण्याने कुठं काही किंवा पावसाने काही आ, विपरीत काही झालेलं असेल त्यांना एवढं करायला पाहिजे सरकारने की हीच एक की उदया दाखवून सगळ्याला मात्र.
हम्म. हम्म. मराठवाडा असा आहे की एकतर मराठवाड्यामध्ये आपण पाहिलंय की पाण्यासाठी अ, येथील जी मंडळी आहेत त्यांना खूप हेळपाटे मारावं लागतात. परंतु यावेळेस असं झालंय की जो काही वला दुष्काळ पडलाय आणि ह्या वला दुष्काळामुळे येथील जो शेतकरी वर्ग आहे हा प्रचंड अडचणीत सापडलाय आणि ह्याला जर खरंच आधार द्यायचा असेल तर शासनाने आता ते पंचनामे वगैरे सगळं बाजूला ठेवून या लोकांना सरसकट मदत करायला पाहिजे. आणि Beed जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल किंवा मराठवाड्यातले जे काही पूरग्रस्त भाग आहे, जे बाधित जिल्हे आहेत, यांना विशेष पॅकेज देऊन येथील शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम आता सरकारने करणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धांडे.